असेल.
खेचतोय. अरे खेचला ना तिने तर.
वाम आली मित्रांनो, लाईव्ह मध्ये वाम भेटलेली. लाईव्ह मध्ये वाम, एक नंबर भावा, एक नंबर. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ होतील या fishing ची. तर आत मी मासे पकडू गेला असोय, तुमका दाखवतोय मासे गावले आहेत ते. काडे पण एक गावलेली असा. तर चला तुमका मासे बघा.
गॉगल कराकडे.
हे बघा मित्रांनो, तकडे असे मासे पकडून बसलेले असत सगळे आणि बाकीचे तकडे असत. मगाशी गर्दी होती, आता कमी झाली कारण पाऊस मारता, पावसाकडे वडी येतो.
हाय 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 हाय.
जा काढ जा.
अरे भावा.
त्याला बोलव ना मग तुला काय दुसरं.
bhandup fishing.
शिंगाडा वरती खेचली चांगली.
म्हणून त्याला बोललो गम दिलं बाहेर का बोललो म्हणून गल दे. हे बघ, सिंगटे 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 कुठे आहे?
हे बघ इथनं उपरून खाली. आणि किती घे, दाखव रे किती गावले. टाका.
नाही अटकला तो.
आणि वरती कर.
म्हणून बोलतो इकडे आलं लक्षात.
हा.
होय, आपण एकच काम आहे, पाण्यात कुत्तर आता जास्त लांब नाही.
सुरमई होय, सुरमई.
क्या बोला तूने?
बाबा सुरमई हा.
अरे काढली तिला वरती आणलेला.
आपण घरी आणूया.
नाही आता नाही.
आपण कसले हे नको, ह्या आणूया रॉड 500 वाले.
रॉड नको, रांडेचे रॉड हय अडकतील.
500 वाले तू बघ काढले मोठं बघा नो. हा.
पण सिंगटे सिंगटे.
काढा काढा.
सिंगटे राहणार.
bhandup fishing.
अच्छा ठीक है, समझ गया.
नाही आता सिंगटे आहेत. आता खरं सिंगटे होणार.
शेंगटी वेगळी रे.
शेंग.
हा उचल.
हा उचल आता. हा बस.
एक भेटली बाबांना.
हे
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
विचार का वाटत ते आपल्या तांबोशार का वाटत?
सगळ्यांना दाखव मित्रा, सगळ्यांना दाखव.
मी पण इकडे आलो पाहिजे. हे तो माशाच नाही ना मग म्हणून तू का म्हणतो
आणि घेत मित्रांनो, bhandup fishing आमची बघा किती कोण कोण येले.
आपल्याकडे काटा आहे. काटा आहे का आपल्याकडे?
दाखव उनक वरती कर, वरती कर. मित्रांनो, हे बघा किती मासे गावले याचं, मोठमोठे आहेत. हे बघा. नाव काय यांचा रे? हे बघा, साईज बघा, मोठी साईज आहे. 1-1 किलोचे मासे गावले आहेत मित्रांनो. तुमका थैले दाखवले थोड्या वेळात.
आता मोठा.
आता मोठा आहे, आता मोठा आहे.
सोडला नाही, खेचतोय पण. पकड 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 पकड, ये खेचलाय त्यांनी, पकड ना.
पकड भावा, मोठा लागला मित्रांनो, मोठं मासो गावलो गळा.
पकडला, सोडला नाही. मगाशी चुत्यागिरी केली, आता नाही करत आहे. पकड, पुढे जाऊन खेच, पुढे जाऊन खेच.
आता कडक लागला असं.
खेचतोय. अरे खेचला ना तिने तर.
वाम आली मित्रांनो, लाईव्ह मध्ये वाम भेटलेली. लाईव्ह मध्ये वाम. एक नंबर भावा, एक नंबर. कलाकार आमचे बघा.
आई जवळ संत्या.
भारी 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 भारी.
म्हणून तुला बोललो.
जुडवा.
तिकडे घे, मला भीती वाटते काट्याची.
आता वेदरुक पाणी आलं असेल, वेदरुकचे वाम.
पकड, तिकडे घे ना तू.
तू आधी तू पिशवी, त्या पिशवी पकड फक्त हा.
एक नंबर भावा, एक नंबर.
मार दिला पहिले.
मजा आली.
मग नाही, त्यापेक्षा मोठी आहे.
मागे पण काढलेली.
बाहेर आली.
अरे बाहेर आली भावा.
पकडलास काय?
मित्रांनो, वाम बघा, वाम.
दगड घे ना, आहे ना दगड.
मोठ.
पिळगटल्यान का.
चुरा करून टाकला तिचा.
अरे मगाशी पण लागली ती.
भावा, बस झाला.
मग तुला बोललो ना, वरती आलेली ती खेचली परत तिने.
नाही ना लवकर.
एक नंबर भावा, मस्त फीट झाली यार, ते निघणार पण नाही.
ते दाखव आता वाम.
भावा, जरा असं वरती करा.
लय दिवस झालं वाम बघितली नव्हती.
घे आता, मेली ती.
दे भावा, दे जरा, दे जरा, दे.
मग मगाशी मी काय केलं माहिती आहे काका?
वाम बघा, वाम.
फोटो काढ ना माझा.
सोडली ना लू.
शिव्या घालल्या.
लाव.
मोठा काटे.